सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
सांस्कृतिक राजधानी पुणे शहरात औद्योगिक नगरी, विद्येचं माहेरघर ते शैक्षणिक हब अशा या पुण्यनगरीमध्ये श्रीगोंदा येथील एक तरुण आपली स्वप्न उराशी बाळगून या पुणे शहरात येतो, डिजिटल तंत्रज्ञान आत्मसात करतो आणि त्या माध्यमातून एक संस्था उभी करतो.
मी सुरुवातीला सांगतो, एक पाच मिनिटात मी शुभेच्छा देणार आहे, परंतु माझ्या सोबत असताना या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सिने अभिनेत्री प्रार्थनाजी बेहेरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक प्रदेश सरचिटणीस काँग्रेस गोपालदादा तिवारी साहेब यांनी या ठिकाणी सुंदर मार्गदर्शन केले.
आणि आजचं युग जे आहे ते स्वर्गीय राजीव गांधी यांनी जे मोबाईल इंटरनेट क्रांती जी भारतात घडवली त्याच्यामुळे अनेक जणांना कर्तबगारीचा मोठा वाव त्या ठिकाणी मिळालेला आहे.
त्याचप्रमाणे जे बिल्डरशिप आणि कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय ज्यांचा आहे, जे श्रॉफ सर यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी आहे. मी सुरुवातीला माझा परिचय या ठिकाणी देतो.
एक काळ होता की संगणकाला विरोध देखील झाला या देशामध्ये, परंतु इंटरनेट आणि संगणकामुळे अनेक रोजगार पण मिळू शकतो, उभा करू शकतो.
नवनाथजी दरेकर यांचा मी बंधू म्हटलं तरी चालेल, मी प्रसाद दरेकर, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहे आणि मी कोण आहे याच्यापेक्षा एवढी माणसं तुम्ही नवनाथ साहेब शुभेच्छा देण्यासाठी येत आहे, तर त्यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी मी फक्त दोन मिनिटांसाठी उभा आहे.
आणि शेवटी लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकांचं, नागरिकांचं जीवन सुकर करणं, ते आधुनिक तंत्रज्ञानानं ते अधिक सक्षम करणं हाच एक उद्देश आहे.
निश्चित रूपानं गोटे साहेब, एक आनंद वाटला की नवनाथ गिरडगावमध्ये त्या ठिकाणी जन्म घेऊन चांडगावच्या आपल्या हायस्कूलमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि पुण्यामध्ये येऊन आता सरांनी जवळजवळ याच्यामध्ये त्यांनी काय केलं विसाव्या वर्षापासून, ही सगळी ही आपली वास्तू दाखवली आणि किती कंपन्या त्यांनी इस्टॅब्लिश केल्या, ज्याला आपण मेक इन इंडिया म्हणतो, शाईन इंडिया म्हणतो, डिजिटल इंडिया घडवायचा आहे, त्याच्यासाठी एक मोलाचं काम आणि पायाभरणी या ठिकाणी नवनाथ सर आपण करत आहात.
आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये विकसनशील भारतामध्ये हे साध्य झालं. हे सरकारची काही अनुकूल धोरणं, बँकांचं राष्ट्रीयकरण, लोकाभिमुख बँकांची भूमिका, त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील माणसाचा कर्तृत्वाने त्याला सगळ्या चारी दिशा मोकळ्या आहेत आणि तो आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकतो. आणि त्याच्यातनंच एक नवनाथ मोहन दरेकर यांनी एन एम डीचं विश्व साकार केलंय आणि या विश्वातनं अनेक जणांना रोजगार देण्याचं त्यांनी चांगलं मोठं काम केलंय.
आणि या निमित्तानं त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. ते कौतुक याच्यासाठी नाही, तुम्हाला तर शुभेच्छा आमच्या आहेतच, पण या देशाचं भवितव्य जे तुम्ही घडवताय.
आज त्याचं कौतुक देखील करतो आणि एन एम डीला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं. सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण आठ वर्ष झालेत त्यांच्या या एन एम डी ला आणि अ, ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. आठ वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी I T company आहे त्याला आठ वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठा सम्राट,
इतका हम्म.
कमी वयामध्ये मोठे यश त्यांनी.
तर काय त्याबद्दल कसं वाटतं?
अ, काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार म्हणजे कि- किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस अ, वयाच्या एकतीसाव्या वर्षाला इतक्या मोठी, इतक्या मोठ्या कंपनीचं you know ते अ, सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात आठ वर्ष आधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक. That's it.
मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. अ, लहानपणापासूनच मी घरच्यांचं सगळं स्ट्रगल पाहत होतो आणि एक मनाशी जिद्द होती की काहीतरी करून दाखवायचं आणि अ, त्याच्यामुळे पुण्यात आलो. एक क्रिकेटर व्हायचं स्वप्न होतं, पण बॉल लागल्यामुळे ते झालं नाही पूर्ण कंप्लीट. त्याच्यामुळे मी समाजाला काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो ह्याच्यासाठी मी इंजिनिअरिंग करून जॉब केला. आणि जॉ घरचे बोलत होते की तुम्ही जॉब करा, पण त्यांना बोललो की नाही, मला बिझनेस करायचा आहे. तर ते बोलले की नाही, हे मराठी माणूस बिझनेस करत नाही आहे. तर त्यावेळेस मी सुरुवात केली की घरच्यांना पण खुश केलं आणि मी माझं स्वप्न होतं ते पण पूर्ण करण्यासाठी हार्डवर्क केलं. जिद्द आणि चिकाटी माझ्या अंगी होती म्हणून दोन हजार सतरा साली जे जे छोटंसं रोपटं लावलं होतं ते आता कुठंतरी मोठा वटवृक्ष झालेला आहे. तर हे पाहून मला खूप अभिमान वाटतोय. पण हे यश माझं एकट्याचं नसून माझ्या एंटायर टीमचं आहे. त्यांनी हे वटवृक्ष मोठं
तो कुठल्याही यशाच्या मागे अ, महिला असते किंवा घरातली कोणी व्यक्ती असते, अ, तुमच्या यशाच्या मागे कुणाची अशी काय नावं आहे?
माझ्या मावशी असतील, त्यांनी खूप चांगलं मला डिरेक्शन दिलं आणि माझे आईवडील असतील, त्यांच्याकडून मला वेळोवेळी प्रेरणा भेटत गेली. आणि समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून मी खूप साऱ्या शेतकरी बॅकग्राऊंडमधून असलेल्या विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट education केलं आणि पाच हजार विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देऊन दोन हजार प्लस विद्यार्थी आज एम एन सी कंपनीमध्ये काम करतात. आणि ज्यावेळेस त्यांच्या पालकांचा फोन येतो त्यावेळेस ते बोलतात की आज मी हे जे सक्सेस भेटतंय माझ्या मुलाला तर ते सगळं तुमच्यामुळे भेटतंय. तर हे सांगायला मला काहीतरी आनंद वाटतंय.
नवीन आणि त्यांच्यासाठी
तर हे जे मोटिवेशन आहे ते मला खूप प्रेरणादायी देते. म्हणजे मी ज्या एका परिस्थितीतून आलेलो आहे आणि आज ज्या परिस्थितीतून मी माझं एक विश्व निर्माण केलेलं आहे आणि पुढे जाऊन असे खूप सारे मी परिक्रम करेल आणि A I, machine learning, artificial इंटेलिजन्समध्ये आपल्या भारतासाठी म्हणजे सुप्रीम पॉवर होण्यासाठी कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो ह्याच्याकडे माझं लक्ष असेल.
नवीन येणाऱ्या व्यावसायिकांना काय सांगाल, मराठी व्यावसायिकांना?
आता मी थोडं मार्केट रिसर्च आणि कॉम्पिटेटर ॲनालिसिस केलं तर मराठी उद्योजक खूप कमी भेटले. कारण जर बिझनेसचे पिलर म्हणलं तर माय marketing, finance, H R, people handling skill ह्या ज्या गोष्टी असतात ना, हे मराठी माणसांमध्ये कमी असतात आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला तो घाबरतो. आणि घरून पण मराठी माणसांना सपोर्ट केलं नाही जात. त्यांना वाटतं की जॉब केलं म्हणजे आपलं करिअर खूप चांगलं होईल. पण जॉबच्या मागे न लागता तरुण युवकांनी उद्योजकात जर आलं तर आपल्यामुळे पन्नास ते शंभर लोकांचं घर चालू शकतं आणि जास्तीत जास्त रोजगार आपण कसा निर्माण करू शकतो ह्यावरती जर लक्ष दिलं तर खरंच आपल्या भारत देशाची खूप प्रगती होऊ शकते.